DARYAPUR तालुक्यातील शेवटचे गाव ते म्हणजे सुकळी असून सन दोन हजार तेरा पासून मोठ्या प्रमाणात भूसंकलन होत आहे. गावाभोवताल नदीकाठची जमीन खचत असल्याने जवळपास गावातील तीस टक्के जमीन भूसंकलनाने खचली असून गावातील घरे देखील जमीनदोस्त झाली आहेत. दरवर्षी उन्हाळ्यात सुकळी येथील गावाभोवतालच्या जमिनीस भेगा पडत असून पाऊस पडल्यानंतर जमिनीचा भाग भूसंकलनाने खचत जातो. याबाबत गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून काठावरील राहिलेल्या लोकांच्या मनात दहशत आहे. भूसंकलनाने नदीकाठवरील घर केव्हा खचून जाईल याचा अंदाज लावणे शक्य नसल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सदर प्रकरणी मार्ग काढण्याबाबत DARYAPUR विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख आडे, उपविभागीय अभियंता, कनिष्ठ अभियंता हिरेकर, मध्यम व लघु पाटबंधारे विभाग अचलपूर यांच्या समवेत भूसंकलन होणाऱ्या भागाची पाहणी करून तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेशित केले. तसेच याबाबत जिल्हाधिकारी महोदयांशी मोबाईलवर संपर्क साधून तात्काळ बैठक आयोजित करण्याची विनंती केली. यावेळी मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते. गजानन देशमुख, Vidarbha न्यूज, DARYAPUR.